नमस्कार मंडळी, हे बघा मी आता गोठ्यात आलेली आहे आणि गोठ्यात आता आपल्याला इथं धारा काढायच्यात म्हणून ह्या गाया आहे ना गोठ्यात आणलेल्या आहे. मुक्त गोठ्यात ह्या गाया असतात. यांना आता हो का अशी कुटी टाकलेली आहे, म्हणजे आपल्या धारा होस्तवर आहे ना ह्या कुटी बी पूर्ण खाऊन घेतात बघा. आता हिच्या पुढं तर भरपूर आहे तरी ती तिचं खाती. आणि यांची आपण धारा काढीस तोपर्यंत यांच्या खाऊन होतच आहे. मग यांना परत तिकडं गुरांपाशी सोडायचं, नेऊन मुक्त गोठ्यात सोडायचं. आणि ह्या गाईचं कसं आहे, ही गाय काही दूध देत नाही आहे, ती लावलेली आहे बघा. आणि तिच्याजवळ तर जायची खुटीच नाही, ती लगेच मारायला धावणार, म्हणजे अशी आहे बघा. खाण्याचं लक्ष नाही पण दुसऱ्यांना मारायला अगदी ती खूप पटाईत आहे. आता तिला पाणीसुद्धा मुलांनी आल्यावर ठेवलं आहे, नाही तर तिला पाणी बी नव्हतं, एवढी आगाव आहे ती. तशा ह्या आमच्या गाया आहे ना खूप म्हणजे खूप गरीब आहे बघा संपूर्ण. ही रेणुका बी आमची खूप गरीब आहे. आणि अशी गरीब जनावरं असली की काय वाटत नाही. अगदी बारीक मुलगा जरी जवळ आला तरी काय. आता थोडीशी ही ही दुसऱ्या गायीला धामधूम करती, पण ही माणसाला शक्यतो नाही मारणार, आहे का नाही ग काळूबाई? पण ती बी कशी आहे, अगदी पटापटा खाऊन घेणार आणि तिच्या शेजारची गाई आहे तिचं खायला जाणार बघा. कारण की आत्ता 5:30 वाजायला आलेले आहेत, आम्हाला धारा काढायच्या आहेत त्यांच्या, म्हणजे 1 तास तरी लागतो, 1-1.5 तास यांच्या धारा उरकता उरकता. आणि ही गाय आपली छोटी आहे हो, छोटी आहे, तिचं वासरू बी खूप छोटं आहे. हो का इथं वासरू आहे छोटं, कालवड आहे. म्हणजे तिच्या मान्याने तर खूप चांगलं आहे बघा, आहे का नाही गं? आणि हे आमच्या काळ्या गाईचं वासरू आहे बघा, कालवड आहे, कार्तिकी नाव आहे तिचं, कार्तिकी. आणि हे बघा आता इकडं आतमध्ये म्हशी आहेत. आता इथं म्हशीची एका धार चाललेली आहे आणि एकच म्हैस दूध देते, बाकीच्या गाभण आहेत, 2 पारड्या आहेत.
आणि आमची ही म्हैस बी खूप गरीब आहे. गरीब म्हणजे घरच्यांसाठी गरीब आहे आणि दुसऱ्यांना नाही गरीब ती. दुसऱ्यांना म्हणतात ना खरं रंग दाखवते, अशी म्हैस आहे. आणि म्हणतात ना तुझ्या वाचून कर्मने, म्हणतात तुझं माझं पटाने तुझ्या वाचून कर्माने, तसं आमच्या जनावरांची थिरी आहे. आम्हाला त्यांच्याशिवाय तर अजिबात करमत नाही बघा. सवय लागलेली आहे, त्याच्यामुळं कसं आहे संध्याकाळ सकाळ आमची दुटी इथंच असते. आणि गोठ्यात आल्याशिवाय तर चैनच पडत नाही, म्हणजे असं आहे बघा. आणि गोठ्यात आलं की जरा म्हणजे असं एकदम बरं वाटतं. दिवसातून दोन दोन वेळा, 2-3 वेळा तरी चक्कर होणारच आमच्या गोठ्यात, की गुरांची सवय लागलेली असते ना, भारी वाटतं गुरांपाशी आल्यावर. आणि बाकीची जनावरं आमची काही मुक्त गोठ्यात आहे तिकडं आहेत, काही काही छोटी आहेत, म्हणजे छोटी आहे, काही मोठी आहेत, असे आहेत. ती तिकडं मुक्त गोठ्यात, तर यांचं बी खाऊन झालं, यांच्या धारा झाल्या की आम्ही तिकडं मुक्त गोठ्यात सोडणार. कारण की हे बघा तिकडं पलीकडं त्या आंब्याच्या पलीकडं मुक्त गोठा आहे, म्हणजे तिकडं नेऊन परत त्यांना सोडायचं. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा. आणि तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा कमेंट बॉक्समधून. आणि तुम्हाला माझे असे छोटे छोटे व्हिडिओ आवडतात का जनावरांचे वगैरे, कसे वाटले, आणि तुम्हाला कशा आमच्या गाया वाटतात ते बी नक्कीच सांगा. रेणुका, गौरी, सोनी, काळी, अगदी नावं बी खूप छान छान आहे. आणि जी गाय मारती ना तिचं नाव लक्ष्मी आहे. तिचं नाव बी किती बघा, म्हणजे नाव बी तिचं खूप कडक आहे आणि ती बी कडक आहे. हा चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आपण मैत्रिणी.